हाय गाईज, तर आज आम्ही चाललेलो आहे दांडाखडीच्या चिकन भुजिंग सेंटरमध्ये. तर आपल्यासोबत आज आहेत आपले चालक मालक सेनाचे अध्यक्ष चिनॉय राऊत आणि मागे बसलेले आहेत आकाश राऊत आणि त्यांच्यासोबत आहेत चिराग पिंपळे आणि आजचं आपलं स्पॉन्सर आहे चिराग पिंपळे. तर जरा बघा तुम्ही आपले स्पॉन्सर्ड माणसाला.
त्याने स्पॉन्सर देण्याचं कारण असं आहे की मागच्या एका टुर्नामेंटमध्ये त्याला 20,000 कॉइन्सने विकत घेतला होता, ज्याच्याबद्दल त्याने आम्हाला पार्टी देण्याचं कबूल केलेला आणि तो ओकेजन आम्ही आज साध्य करणार आहे.
हा, चिराग पिंपळे हे खूप मोठे प्लेअर आहेत. त्यांच्या मोठ्या मोठ्या सिक्सेस बघायला लोक आतुर होतात. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया तिथे भुजिंग सेंटरमध्ये.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू ओ, येते मला.
मित्रांनो, खूप उशीर होतोय आम्हाला, कारण आज रविवार होता, त्याच्यामुळे गर्दी पण खूप होती रस्त्यावर आणि खूप भूक लागलेली आहे. म्हणजे असं वाटतंय कधी पोचतात आणि मी कधी भुजिंगचा आस्वाद घेतो.
रोडला ट्रॅफिक असल्यामुळे आपण थोडेसे लेट झालेले आहेत आणि तसंही आज रविवार आहेत, म्हणजे नक्कीच त्या भुजिंग सेंटरवर देखील गर्दी असणार आहे. पण आपण आपल्या दोन मित्रांना पुढे पाठवलेले आहेत खास त्या ऑर्डर देण्यासाठी. तर होप सो आपल्याला भेटेल आणि तुम्हालाही दाखवून देऊ आम्ही.
मित्रांनो, आपल्याला अजून खूप टाइम लागत आहे. एक काम करा, आपल्याकडे आता टाइम आहे तर तिकडून बेल आयकॉनवर एकदा क्लिक करा आणि लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.
आता आपण गल्ली
तर मित्रांनो, आज आम्ही इथे आलेले केळव्याच्या दांडाखाडीच्या इथे चिकन भुजिंग सेंटरच्या इथे, पण सगळेजण नाराज झाले, कारण इथे चिकन नाही आहे, चिकन संपलेलं आहे. त्याच्यामुळे आज आम्हाला भुजिंग नाही भेटणार आणि बिना भुजिंगचंच आम्हाला रिटर्न जावं लागेल घरी. Sorry guys.